महादेव हत्तीनीला नांदणीकरांचा भावपूर्ण निरोप, नांदणीकरांचात तीव्र संताप, गावकऱ्यांचा राग अजूनही कमी झालेला नाही. कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीन अखेर गुजरातच्या वनताराकडे जाण्यासाठी रवाना झाले. गेल्या 5 वर्षांपासून कायदेशीर लढा सुरू असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील महादेवी मठाचा महादेवी हत्तीनीला वनतारामध्ये सुपूर्द करण्यात आल्यानंतर अजूनही जैन समाज बांधवांमध्ये आक्रोश सुरू आहे. महादेवी हत्तीनीला नेण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून कायम ठेवण्यात आल्यानंतर एकच रोष निर्माण झाला. समाज बांधवांसह पंचक्रोशीमधील हजारो ग्रामस्थांमध्ये हा रोष उफाळून आला. हत्तीला नेण्यास विरोध केला, मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयासमोर मठाधिपतींनी निर्णयाचा मान राखत हत्तीनीला सन्मानपूर्वक वनताराकडे रवाना केले. मात्र गावकऱ्यांचा राग अजूनही कमी झालेला नाही. ग्रामस्थांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. पाहुयात गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार मित्र हो, आपलं स्वागत आहे SBN मराठीमध्ये. आज आपण आलेलो आहोत जिनसेन मठ नांदणी आणि इथल्या ग्रामस्थांची आणि जे संस्थेचे कार्यभारी आहेत, विश्वस्त आहेत, ह्यांच्या प्रतिक्रिया, ज्या माधुरी हत्ती जो नेला वनतारानं त्याच्याबद्दल ते आपण त्यांच्या प्रतिक्रिया हे करूया.
जिनसेन मठ नांदणी या मठाला, या जैन मठाला 1300 वर्षापेक्षा जास्त अशी परंपरा आहे. अशा या प्राचीन जैन मठामध्ये जवळजवळ 400 वर्षापेक्षा जास्त काळ इथं हत्ती पाळण्याचं ही परंपरा या मठाला आहे. जैन समाजामध्येच आणि पूर्ण सर्व समाजामध्येच हत्तीला शुभ चिन्ह मानले जाते, त्याला <clears throat> देव मानून पूजा केली जाते आणि यासाठी म्हणून ही परंपरा अखंडित या विभागामध्ये चालू आहे. ही 2 दिवसापूर्वी या मठाची माधुरी हत्तीन जिला <clears throat> वंतारामकडं सुपूर्द करण्यात आलं. अनेक वर्षापासून या मठामध्ये हत्तीची जी परंपरा आहे त्यात माधुरी हत्ती गेली 38 वर्ष आज त्याचं वय होतं. 6 वर्षाचे असताना म्हणजे जवळजवळ 32 वर्ष या मठामध्ये हत्ती आमच्यासोबत या मठातले घटक म्हणून आमच्यासोबत राहिली होती. आणि अनेक कार्यक्रमात फक्त जैन धर्मियांच्या नव्हे तर आमच्या पंचकलांमध्ये तर ते वावरतच होती, पण शिवजयंती असू दे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू दे किंवा <clears throat> आपलं दत्त जयंती असेल, हनुमान जयंती असू दे, मोहरम असू दे, अशा वेगवेगळ्या रामनवमी असेल, अशा वेगवेगळ्या सर्व धर्मियांच्या कार्यक्रमात सुद्धा माधुरीचा सहवास असायचा. पण वनतारानं <clears throat> केलेल्या तक्रारीवरून गेली 4-5 वर्ष आमची लढाई चालू होती. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आमच्या विरोधात निर्णय झाला, ते वनताराला हत्ती देण्याविषयी निर्णय झाला. त्याला आम्ही सुप्रीम कोर्टात हायकोर्टाचा ऑर्डर झाली होती, त्याला सुप्रीम कोर्टात आम्ही चॅलेंज केलं होतं. सुप्रीम कोर्टाने निकाल आमच्या उलट गेल्यानंतर आम्ही शेवटी न्यायव्यवस्थेचा सन्मान करणारी मंडळी आहोत, न्याय व्यवस्थेला मानणारी मंडळी आहोत. त्यामुळं आमच्या स्वामीजींनी आणि सर्व ग्रामस्थांनी विश्वस्त यांच्या सर्वांच्या एकमतानं शेवटी कायदा मानून आपण सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे परवा दिवशी हत्ती यांच्याकडं वनताराकडं सुपूर्द केलेला आहे.
हत्तीच्या व जे वनतारा विभागाचे पेटा आणि वनतारा विभागाचे जे कारण लावलं होतं हत्ती घेऊन जाण्यासाठी की हत्तीच्या हेल्थची काळजी म्हणजे त्यांच्या आरोग्याची काळजीसाठी घेऊन चाललेत म्हणून असं त्यांना ग्रामस्थांना सांगायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे वनतारालाच का घेऊन गेले?
हां, आमचा मूळ प्रश्न तोच आहे. सुरुवातीला हत्तीचं आरोग्याची काळजी दाखवलेल्या, शेवटी त्याच्यात जीव आहे म्हटल्यानंतर तो काही वेळा आजारी पडणार, त्याला परत औषध उपचार केल्यानंतर उभा दुरुस्त होणार, हे एक नैसर्गिक प्रोसेस आहे. पण त्याचं कारण पुढं करून त्याच्यामध्ये गेले 5 वर्षे सातत्यानं तो हत्ती वनतारालाच जावा यासाठी प्लॅन केलं जात होतं आणि त्या प्लॅनप्रमाणे ते सगळे खोटे नाटे पुरावे आणि हे गोष्टी यांच्या कोर्टासमोर उभा करण्याचं काम त्या मंडळीने केलं आणि त्याच्यामुळं जो जो काही निर्णय आला तो असा आला आणि त्यामुळं त्याला याच्याकडं वनताराकडं सुपूर्द करायचं कोर्टाचा आदेश आल्यामुळं आम्ही कोर्टाचा आदेश मानलेला आहे. पण तो इथं होता त्यावेळेला एकदम फिट आणि चांगल्या पद्धतीनं होता. असं असताना सुद्धा जे गोष्टी झाली ती झाली. शेवटी न्याय व्यवस्थेने दिलेला आदेश मानून आपल्याला हत्ती सुपूर्द करायची वेळ आली.
संदीप चौगुले, कसबा सांगाव. हत्ती मठातून नेल्यामुळे महाराजांना आम्ही भेटण्यासाठी आलो होतो आणि हत्तीच्या आरोग्याविषयी चुकीच्या माहिती, चुकीचे रिपोर्ट गोळा करून त्यांना इथून हत्ती न्यायचा होता आणि एवढ्या लोकांचं मनाला हे करून हत्ती न्यायचं काही कारण नव्हतं. त्यांना हत्तीच जर घ्यायचे होते, न्यायचे होते तर आपल्या आजऱ्याच्या जंगलामध्ये भरपूर हत्ती आहेत, ते तिथले न्यायचे होते. ह्या हत्तीलाच का नेलं हे आम्हाला सुद्धा अजून काही कळत नाही.
आम्ही गेली 15 ते 20 वर्षे नांदणी येथे राहत आहोत. आमचं लहानपण सगळे पूर्ण मठामध्ये आणि इकडे तिकडेच गेलेलं आहे. हत्तीच्या संगोपनात किंवा त्याच्या सहवासातच गेलेलं आहे. पण आज अचानकच या कोर्टाच्या आदेशामुळे नांदणी येथील महादेवी हत्ती अर्थात उर्फ माधुरी हा आमचा हत्ती नेल्यामुळे आम्हाला भावनिक इतने दुःख झालेले आहे की याचा आम्ही शब्दात उत्तर देऊ शकत नाही. पण ज्यांनी कोणी हा खेळ केलेला आहे किंवा ज्यांच्यामुळे हा झालेला आहे त्यांच्याशी संबंधित कोणतीही वस्तू असो किंवा कोणतीही, याच्याशी आम्हाला राजकारणाचे काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला दिसतो तो फक्त समोरचा माणूस ज्याने आमचं भावनिक दुखापत केलेलं आहे, त्यांना पण आम्ही जे आमच्याकडून जे आर्थिकदृष्ट्या दुखापत करता येईल किंवा जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही करणं शक्य आहे. तरी सरकारला अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या भावनिक दुखावना याचा जरा विचार करावा व आमचा नांदणीचा आमचा माधुरी हत्ती आम्हाला परत मिळावे व VI मध्ये पोर्ट करावे. सध्याला ऑफर, मान्सून ऑफर चालू आहेत.
ज्या भावनेशी तुम्ही खेळलेला आहात आणि नांदणी गावाचा पूर्ण बारक्या पोरांपासून वयोवृद्धांपर्यंत तुम्हाला तळतळाट लागणार. हत्ती नेऊन तुम्ही पूर्ण माणसांची भावना दुखावलेला आहात आणि भैरोबाच्या पांढरीत हे सगळं घडलेलं आहे आणि भैरोबा याचा हिशोब करून घेईल. आणि एवढंच लक्षात ठेवा, जिओ पूर्ण सगळ्यांनी पोर्ट करा, एअरटेल आणि VI मध्ये पोर्ट करून घ्या आणि आपले हे करा.
जिओ आमच्या पूर्ण गावात, तालुक्यात, जिल्ह्यात म्हटला तर सगळं आम्ही बायकॉट करणार आहे. कारण विषय कसा आहे, आमचं जे प्रेम होतं माधुरी हत्ती ते आमच्यापासून लांब केलंय. आणि अनंत, तुला एकच सांगणार आहे आमचं की तुला तळतट लागणार नांदणीचा हे 100%.
आता आमच्या पूर्ण गावकरी सर्वजण जिओचं सिम कार्ड सगळ्या इतर कंपन्यांमध्ये पोर्ट करून घेत आहेत. त्याचं कारण म्हणजे अंबानीनं आमच्या गावचं प्रेम आमच्यापासून दूर केलेलं आहे. आणि अंबानीला एवढं सांगायचं आहे, तू जे बोललायस की बाबा आमच्या मठामध्ये हत्तीची देखभाल केली जात नाही, तू तुझ्या आईची जेवढी देखभाल केली नाहीस त्यापेक्षा जास्त आम्ही मठामध्ये आमच्या हत्तीची देखभाल केली आहे.
जे अंबानींनी आमच्यावर जे अत्याचार केलेला आहे तो एकदम भ्रष्ट म्हणजे भ्रष्ट आहे. आणि त्यांचं कोणतंही असू दे, मला काय म्हणायचं आहे, त्यांचं पोर्ट असू दे, त्यांचं रिलायन्स तर आपण पोर्ट करायचंच आहे. त्यांचे जे शेअर्स आहेत, आमच्याकडे शेअर्स आहेत, आमच्या बांधवांच्याकडे शेअर्स आहेत, आमच्या समाज बांधवांच्याकडे शेअर्स आहेत, ते शेअर्स पण आपण देऊन टाकायचे आहेत. त्यांना आर्थिक तोटा व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. ही एवढी आम्हाला सांगायची एवढी इच्छा आहे.
गेले खूप वर्ष झाले हत्ती आमच्या सोबत होता आणि हत्तीला तुम्ही नेऊन चुकीचा निर्णय घेऊन तुम्ही हे केला. यावरून हे कळतं की पैशापुढे माणूस हरला. प्रत्येक मनाच्या, प्रत्येक पोरग्याच्या भावनात हत्ती होता, प्रत्येक गावातल्या माणसाच्या मनात हा हत्ती होता. बारक्या पोरांपासून ते वयोवृद्धांपर्यंत त्याच्या एक ओढ होती हत्तीची नांदणी गावकऱ्यांना, आणि ते पूर्ण सगळं तुम्ही हत्ती नेऊन पूर्ण गावकऱ्यांची मन मोडलेला आहात. त्यामुळे आम्ही कार्ड आमचं पोर्ट करत आहोत आणि सर्वांना आम्ही हे सांगतो की तुमचं जर कार्ड जिओमध्ये असेल तर ते पोर्ट करून घ्या. आणि थोडं.
कालपासून आम्ही येत आहे. जसं की ग्रामस्थांनी आम्हाला इथं बोलवलं, जिओचे वगैरे जे जे पोर्टआउट आहेत ते पोर्टआउट करण्यासाठी ग्रामस्थांनी आम्हाला रिक्वेस्ट केली, तर माझी टीम कालपासून येत आहे. तर कालपासून एक 800 नंबर पोर्टआउट झालेत 2 दिवसामध्ये, काल आणि आजमध्ये मिळून.
अजून पुढे होतील?
हो, अजून पुढे होतील. जसं ग्रामस्थांचा रिस्पॉन्स असेल त्यानुसार आम्ही सर्व्हिस देऊ इथे.